रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील फरशी थिटा या ठिकाणी परशुराम वाशिष्ठी रिक्षा चालक मालक संघ आणि परिसरातील दुकानदार यांच्या वतीने सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारीला या पूजेचे आयोजन करण्यात आले होते. परशुराम वाशिष्ठी मालक चालक संघ आणि परिसरातील दुकानदार यांच्या वतीने आयोजित या पूजेनिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी परशुराम वाशिष्ठी मालक चालक संघाशी संबंधित शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व गुणगौरव सोहळा, जय हनुमान वारकरी संप्रदाय पेढे कुंभारवाडी यांचा हरिपाठ हा आध्यात्मिक कार्यक्रम, तर रात्री कोकणची लोककला नमन हा करमणुकीचा कार्यक्रम पार पडला. या सत्यनारायण पूजेवेळी परिसरातील अनेक ग्रामस्थांनी तसेच चिपळूणमधील प्रतिष्ठित व्यक्तींनी भेट देत दर्शनाचा लाभ घेतला. परशुराम वाशिष्ठी रिक्षा मालक चालक संघ आणि परिसरातील दुकानदार यांच्या वतीने आयोजित केलेली ही महापूजा संघटनेचे सर्व पदाधिकारी, दुकानदार, ग्रामस्थ, कुटुंबीय यांच्या सहकार्यातून संपन्न झाली.